नमस्कार, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. वाली आणि सुग्रीव याच्यामध्ये दुश्मनी का निर्माण झाली, त्याचे काय कारण होतं, ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मायावी नावाचा एक बलाढ्य महिष राक्षस होत असतो. एका महिलेच्या कारणावरून त्याचं आणि वालीचं भांडण असतं. एके रात्री तो किष्किंधेच्या बाहेर येतो आणि वालीला धमकावतो. वाली आणि सुग्रीव त्याच्या मागे धावतात. मायावी नंतर जमिनीत एका छिद्रात शिरतो. वाली सुग्रीवला सांगतो की तो छिद्रात प्रवेश करेल आणि राक्षसाचा वध करेल. सुग्रीवला बाहेर थांबून प्रवेशद्वारावर पहारा द्यावा लागतो. एक वर्ष होतो, पण वाली काही बाहेर येत नाही. त्यानंतर त्या छिद्रातून रक्त आणि फेस बाहेर येतो. सुग्रीवला राक्षसाचा आवाजही ऐकू ऐकू येतो, पण वालीचा आवाज ऐकू येत नाही. त्याला वाटतं वाली मेला असावा, म्हणून मायावीला परत येण्यापासून रोखण्यासाठी तो एका मोठ्या दगडाने ते छिद्र बंद करतो आणि किष्किंधेला परततो. काही काळानंतर नागरिक आणि मंत्रीगण सुग्रीवचा राज्याभिषेक करतात. तथापि वाली परत येतो आणि त्याला वाटतं की सुग्रीवने आपलं राज्य बळकावलं आहे. सुग्रीव त्याला परिस्थिती समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो आणि त्याची माफी मागतो, पण वाली त्याला मारहाण करतो, हद्दपार करतो आणि त्याची बायको पळवतो. वालीने पूर्वी दुंदुभी नावाच्या एका राक्षसाचा वध करून त्याचा मृतदेह मतंग ऋषीच्या निवासस्थानाजवळ ऋषिमुख पर्वतावर टाकलेला असतो. त्यावेळी मतंग ऋषी संतापतात आणि वालीला शाप देतात की जर तो त्या प्र पर्वतावर आला तर त्याचा मृत्यू होईल. म्हणून जेव्हा राम आणि लक्ष्मण तेथे येतात तेव्हा सुग्रीव ऋषिमुख पर्वतावर लपलेला असतो. ही कथा वाल्मिकी रामायणाच्या किष्किंधाकांड या भागात आहे. तर मित्रांनो, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.